आणि नंतर मग स्वार्थ, मग लहानपणी लेकरू लहान राहते, मग लहान बाळ आहे, लहान बाळ आहे, लहान बाळ.
मम्मीचं पारायण. हां, माणूस माणूस सांग पहिले, माणूस काय म्हणतो पहिले ते सांग.
माणूस जन्माच्या आधी म्हणजे असते की नाही, असा राहते गर्भात, गर्भात गर्भात आपल्या पोटात नाही, गर्भात नाही रे, म्हणजे असं निघोस असं हात जोडून राहते.
हां, काय असते? देवापाशी का? हां, देवाच्या गर्भात माणूस. हां हां हां
नंतर मग निघाले की मग मग बेमान होते. मग काय माय माय बोंबलते, रडते मरणाचं, मी काय केलं म्हणते, म्हणजे बेमान होते समजा.
हां, नाही होत तसं काय. बरं बरं, हो ते होते.
<laughs>
<laughs> हरिभक्त पारायण श्री श्री श्री
नाही बा, श्री श्री श्री
शारदाबाई जामकर.
याच्यासाठी आहे ना, काय म्हणून सांगू, जाऊन विसरला.
कर्म चांगले करायचे.
कर्म चांगले करायचे नाही रे.
नाही रे, कर्म कर्म खराब करायचे का म्हणजे?
मग नंतर आपण हे होतो की नाही, आपला जन्म झाला की आपण मग म्हणजे समजा आता हे होतो, मग समजत नाही आपल्याला.
हां.
मग लहानपणी लहान आहे लहान आहे करतो, लहानपणी मग बालपण जाते आपलं, खेळण्यात खेळण्यात तरुणपणी संसारात असं का, म्हातारपणी म्हातारपणी, मग कवा संसार करा माणसानं या जन्मात कवा करणार, मग काय वेळ भेटते का?
मग आता हे आपण जगायला ते संसारच आहे ना.
तर मग काय म्हणते साधू संत, संगत धरा म्हणते साधू संताची संगत धरा, साधू संताची, साधू संताची संगत धरा.
हां, साधू संताची संगत धरा
हा संगत धरा, हा म्हणजे तुम्हाला ज्ञान मिळते काय ना काहीतरी.
म्हणजे तुम्हाला ज्ञान.
बा तुमचा परमार्थ संसार करून तुम्ही परमार्थ करा,
संसार करून तुम्ही परमार्थ करा.
संसार करून परमार्थ करा असा म्हणते
मी बी तेच म्हणलं ना मग. कोण म्हणते असं?
साधू संत. तुकाराम महाराजांनी काय केलं माहिती आहे का?
हां.
तुकाराम महाराज आपले गोरोबा काका, गोरोबा काका चिखल तुडवायचे, चिखल तुडता तुडता त्याचं सुरू त्याच्याला विठ्ठल विठ्ठल करा. हा ते बाळ आलं त्याच्या चिखलात त्याला पत्ता लागला नाही, एवढे मग्न राहिले. आणि त्याला कामं बी केलं आणि भक्ती बी केली की, दोन्ही कामं केली की, केली की नाही?
बाप बाप. हो
गोरोबा काकानं भक्ती नाही केली का?
हो बाई.
भक्ती बी केली, कामं केली. ते काय उपाशी मारला का बायकोला? तसं करा बा. या नवीन पिढीला सांग ना आमच्या.
इकडे सांग,
नाही तुला सांगत नाही,
इकडे सांग ना माझ्याकडे.
तिकडे काय सांगत
मी तर चाललो ना, मी तर देवाच्या पाया रोज पडतो.
नाही.
आता तिकडं चाललो, त्या चिंदी देवी चाललो आता मी.
शिंदे दिवे बापा
हां, त्या ताईचा मॅसेज आला तर मी लगेच चाललो बा, सकाळी सकाळी चाललो की नाही.
सकाळी सकाळी धुरवालाही जातात.
अरे म्हणजे आपले कामं करून जावं लागेल ना, चाललो ना पण. हां, आता ते फक्त मंदिर उघडा असं, दुसरं काही नाही.
मंदिरात
बघूया ना, जाऊन दाखवतो ना तुला. नाही
बांध काय केलं म्हणजे बांध.
आता सार्थक यायला मित्रांनो, सार्थक आलं की आपण जाऊ मग, ठीक आहे. अजून सांगतो का भाई भक्त पारायण भक्त शारदाबाई जामकर? <laughs> हरिभक्त पारायण शारदाबाई जामकर अजून काहीतरी बोलणार आहे.
ह्याची थोरं भक्ती आवडते देवा.
डायलॉग होता का कोणता? <laughs> हिची थोरी भक्त धावा थोरे.
याची थोरं भक्ती आवड म्हणजे भक्ती आवडते माणसाला, देवाला. देवाला देव काय, देवा भावेचा भुकेला आहे.
कोण म्हणते?
मग कोण म्हणते म्हणजे मी म्हणतो.
तू कोण ऐकणार आहे?
अरे आहेच ना रे बाबा, कोणाला विचारलं तू?
तू म्हणतो म्हणजे काय राव, काही बी राव, हे काही सांगायले बा.
<laughs> अरे देवाशी पण घे, तू कोणाला विचार? देव भावाचं भुका लागी नाही. मग देवाला काय पाहिजे का एवढं मोठं? आपल्या मनाभावातून भाव जर केला असेल ना तर देव काय तिथे कुठेही उभं राहतो. भाव पाहिजे. मन नाही भाव आणि देव मला पाव, देव पाहतच दिसत, देव पाहत नसतो.
हो का?
नुसतं आदर भक्ती काहीच काम नाही.
हो का? बरं ठीक आहे बा, जाऊ दे, मग तुला नंतर बोलतो विचार करून. <laughs> हो की नाही? विचार करून बोलतो मग तुला मी. चला
हा, ठेव मग.
चला आता जाऊया मित्रांनो. सार्थक आला की आपण <laughs> दोनदा म्हणलं सार्थक येईन जरा लवकर. <laughs> चला मित्रांनो.